हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मस्त ना? तर मी सानिका तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आता फौजी साहेब आलेत म्हणल्यावर कृष्णाला घेऊन ते बाहेर उभे राहिलेले होते. तसं आम्ही कृष्णाला बाहेर काही लई नेत नाही, पोर्चमध्येच तेवढं त्याला नेत होते.
हेच करा की इकडं.
म्हणजे आत्ती त्याला पोर्चमध्ये ठेवत होत्यात, पण आता ते म्हणत होते की थोडंसं त्याला इकडं तिकडं जरा फिरवतो, म्हणजे की नाही अंगणातल्या अंगणात त्याला फिरवतो इकडं तिकडं.
हो.
दुपारची कशी सावली वगैरे येते आणि सकाळचं कवळ्या उन्हातच त्याला बाहेर, असं दोन टायमिंगलाच त्याला बाहेर असतं.
कृष्णा इकडे आहे, इकडं इकडे आहे, इथं दिसत नाही.
अजून तो लहान आहे म्हणून त्याला जास्त काही बाहेर काढत नाही आम्ही, पण त्याला इथं ना झाडं बघायला पोर्चमध्ये बसला ना की झाडं बघायला त्याला जास्तच आवडतात.
ए कृष्णा, ते झाडाकडे बघतोय हात.
आणि हे जे झाड आहे ना त्या झाडाकडे बघून तो जास्त असा खेळत असतो किंवा एक जास्त असा रमलेला असतो.
कान्हा, ऐ, काय होतंय, काय होतंय?
तर तेच झाडं त्याला दाखवत होते आणि ना त्याला थोडंसं बाहेरचं वातावरण पण कळावं म्हणून त्याच्यासाठी ना त्याला बाहेर आणलेलं होतं.
अगाव कुठं निघाले बाहेर? कृष्णा, हा छान आहे बाई.
छान आहे बाय. जेवायचं कुठे? त्यात काय मोठे बांधूया घर. चला.
ए कुठं निघाले बूड? अग्ग ए कान्हा, कृष्णा त्या झाडाकडे बघतोय बघा. ह्या झाडाकडे बघतोय बघा, ते ते फेवरेट झाड आहे. रोज आई का नाही इथं ह्या टायमिंगला घेऊन बसायच्या बाहेर.
ठीक है.
हा इथं पोर्चमध्ये बसत होते त्या. आणि ते आपली ह्या
हाँ, बॉल ले लो, बॉल ले लो स्वयं. हाँ, और ये स्वयं के शिवम का और ये 6 रन की तरफ. और ये बॉल उठाया और सीधा 6 रन की तरफ गया. स्वयं, ए स्वयं आजा, सीधा बॉल दे. हाँ
इधर ओके इधर
घे स्वयं घे. हाँ स्वयं घे, तू गुड घे तो बॉल घे. और ये स्वयं त्याचा हात काय त्याला धरा. और ये बॉल उठाया शिवम हनुमाने ने और ये दो दो रन की तरफ जाता हुआ. हाँ क्या बॉल घे तो बॉल घे. और ये दो.
और ये छक्का नहीं बैठ रहा है शिवम को. और ये गया बॉल. एक सारखा बसलाय मग आता हालना पण चाललाय, काय चाललंय काय नाही. हं? आओ. काय आहे? हा? शिवम, अय स्वयं, स्वयं, काय के ले ले बॉल.
आता फौजी कधी पण सुट्टीला आलेत की नाही, तर त्यांचं पहिलं उठलं की काम काय असतं, म्हणजे चहा वगैरे झाल्यानंतर की बाबांनो झाडांना पाणी मारणं आणि अंगणामध्ये पाणी म्हणजे सगळं पाण्याचा सडा देणं. आता पाण्याचा सडा असा हाताने देतात किंवा बादलीमध्ये पाणी घेऊन मग तांब्याने सडा देतो, असं काही काही होतं, म्हणजे काही काही ठिकाणी असं असतं. पण बोर आहे घरी, त्यामुळे की नाही डायरेक्ट पाईपनं सगळं पाणी वगैरे क्लिनिंग करून घेतात ते सकाळचं किंवा दुपारचं, असं दोन टायमिंगमध्ये ते करून घेतात. किंवा सकाळी नाही झालं तर संध्याकाळच्या टायमिंगला तर करतातच करतात.
तर आज आहे शुक्रवार आणि शुक्रवार म्हणजे ईश्वरपूर, म्हणजेच माझी धाकटी आत्ती जी आहे की नाही, तर तिच्या गावच्या जत्रा आहे आणि तिकडं सकाळी आत्ती आणि दिदी दोघीजण गेलेले आहेत आणि त्या दोघीजणी लवकर गेल्यामुळं की नाही मग बाकीचं सगळं बच्चे लोक आणि आम्ही एकत्रच होतो आणि त्यांना सांभाळत सांभाळत की नाही, हे बघा एंट्रीज बघा ह्याची, आणि त्यांना बघत बघत सगळं दिवसभर केले. आणि आता का नाही मामा मामा नाही जाणार, हे फौजी साहेब परत मोठे दाजी जाणार आहेत यात्रेला आणि त्या सकाळी गेले त्यांना येताना घेऊन येणार आहेत. माझा तीच तयारी चालू आहे. हे सगळेजण गेल्याशिवाय की नाही आम्हाला काही काम सुचणार नाही आणि काय आमचं काम पुढचं होणार नाही. आणि की नाही मग आज करायचे आहे. मग आता हे सगळेजण जाणार आहेत म्हटलं मग आम्ही काय व्हेजवर राहणार नाही, आम्ही पण नॉनव्हेजच करणार आहे. तर मग आमच्या आज दम बिर्याणी किंवा अशी दम बिर्याणी किंवा साधी बिर्याणी ह्या दोन्हीपैकी एक तयात मॅच चालू आहे. मग त्या दोन्हीतलं एक करणार आहे आम्ही, फक्त बिर्याणीच करणार आहे. आणि मामा पण काही जाणार नव्हते, मग मामांना म्हणलं की मामा आज दम बिर्याणी करूया किंवा बिर्याणी करूया अशी साधीवाली. तर मामा म्हणले ठीक आहे, मग भाकरी वगैरे काहीसुद्धा नको, नुसती बिर्याणी आपण खायची. मग ठीक आहे म्हणलं. आज जेवणाकडून आमच्या मॅडम आज निवांत आहेत.
बिर्याणीचा बेत असल्यामुळे समस्त भाविक भक्तांना महाप्रसादाची सोय केली जात आहे.
रिमोट कुठे आहे भैया? काय माहिती मग इकडे एक वेळ असं वाटतं ना की काम असलेलं दिवसभर बरं, पण हे असले जे आहेत ना सुपुत्र भेटलेत, हे असले नको वाटतं. <laughs> इतकं इतकं सकाळ पिडून काढले, काम एवढं करतोय खरं काम संपल्यागतच वाटेना झालं. रोज कसं काम केलं की बाबा हा ठीक आहे आज काम झाले, थोडंसं आराम आहे असं. हे जे असे म्हणजे ह्या दोघ जण गेलेत का नाही, आज असं झालं की ह्यांना पण बघा, त्या कामांना पण बघा. येऊ
बघू. शाओमिन कुंफू काथा.
बया.
बॉक्सिंग होता का नक्की?
बॉक्सिंग रेसलिंग सगळे गेले. चल जाऊ सानू.
येऊ का म्हणायचं असतं. शिवम कुठं आहे
आबावर गेला.
नक्की?
ओ ती पिशव्या वगैरे घेऊन जायची.
थांबा की दाजी यायचं आहे ती आत्ती त्यांचं दीदी त्यांचं स्वेटर ती न्यायचं आहे ते घातलंय.
मग पिशवीत घातलं का?
चला आता हे निघालेत तोपर्यंत आम्ही आता स्वयंपाकाची तयारी करणार आहे हळूहळू. पण हे जनता गेल्याशिवाय आम्हाला तर काय आज जाता येणार नाही, कारण ह्यांचं हे दे ते दे ते पाहिजे हे पाहिजे, वैताग आला.
शिवम, त्याच्यावर बस.
काय झालं?
इथं कपडा आहे कुठं आहे?
कुठलं
बाहेरची लाईट लाव
कशाला पाहिजे आता?
जरा बुट. टाटा. बघते.
बाय टाटा. शिस्तीत या.
कृष्णा, अरे कृष्णा.
ओ या लवकर सगळेजण व्यवस्थित या, शिस्तीत या. तर चला हे आता सगळे गेलेले आहेत इस्लामपूरला. तर मग मी आता काय करणार आहे, बिर्याणी करायला घेणार आहे. आणि आता आणले हे बिर्याणीचे तांदूळ.
चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओला घेऊन, तोपर्यंत बाय.